मी शिवाई पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा.
रखमा माझी पेरणी करी, रखमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. 18 धान्य मीच पिकवितो, 18 धान्य मीच पिकवितो, चोर लुटारूचे घर मी भरितो, चोर लुटारूचे घर मी भरितो, मी निसर्गाशी सदा झगडितो, मी निसर्गाशी सदा झगडितो, चिंता माझ्या उरी, माझी माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. मजूर माझा भाऊ धाकटा, मजूर माझा भाऊ धाकटा, कधी होणार नीट नेटका, कधी होणार नीट नेटका, कष्ट करोनी सदा झगडितो, कष्ट करोनी सदा झगडितो, संसाराच्या घरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. धान्य पेरिले बहुमोलाचे, धान्य पेरिले बहुमोलाचे, पंचतत्वे तया रक्षिले, पंचतत्वे तया रक्षिले, तुका म्हणे जाऊ पाया, तुका म्हणे जाऊ पाया, वैकुंठीच्या हरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. रखमा माझी पेरणी करी, रखमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी. माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.